नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर स्वयंपाक चालू आहे इकडं, चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. भाजी झाली आहे आपली इकडे, भाजी झाली आहे आणि चपात्या करायच्या. बाकीचं आवरत आलंय सगळं, पोरींचं पण आवरलंय, आमच्या मॅडमचं आवरायचं चाललंय.
हम्म.
<laughs> काय
बेल्ट लावाय.
नीट लाव की हे काय. तर तिला नवीन युनिफॉर्म आलाय आता शाळेला आहे ना. हम्म चालले आज लय खुश आहे ती, नवीन ड्रेस घालाय मिळतो ना. इकडे बघ, तिला नवीन कपडे घालायचे म्हणल्यावर काय होतं काय माहिती, इतका उत्साह सकाळपासून. दे ना आंघोळीला पाणी, मला नवीन ड्रेस घालायचा आहे है ना.
मल्लिका
<laughs> मग ठेव काढून आज,
शाळेत जायचे जायचे.
नको जाऊ आजच्या दिवस.
अगं मम्मी राहा म्हणते तर राहा ना.
आजच्या दिवस घरी राहते काय? राहते का आजच्या दिवस घरी?
नाही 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 नाही.
आजच्या दिवस राहते, राहा की नाही होय असं तर चल आपण छानपैकी तुझ्या दोन विण्या बांधू.
दोन शेंड्या विण्या
हा बांधू तुझ्या. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
अनुष्काचं पण आवरले, नऊ वाजले तर इथं आवरायचं चाललंय. हे सकाळी आज लय लवकर सकाळी कामावरती गेलेत.
युनिफॉर्म नवा.
मग आता तू कुठे चालली
हा माशी चालले असं.
का दाखवायला तिला? आता काय म्हणती बायला काय माहिती, जाऊन दोघीच अजिबात पटत नाही. काय चाललंय बघूया इकडं पण, आणि मग नंतर चपात्या लाटूया आपल्या. जाईल का तेवढ्यात? इथं कोण आहे? इथं आहेत बापू आमचं. काय करता बापू?
हा. काय डबा बांधतो आता, उरकत नाही बायडे. रात्री गेली ती चालतंय का पदशीर?
हो काय विचारायचं काम नाही, नको होतंय पार.
हो हो, जात जा आपलं.
रात्री गेलो होतं हो.
रो- रात्री नाही, रोज जायचं बायडे.
आणि माझं काम कोण करायचं हो बापू?
ते नाही काय आता तुला काम आहे?
तिचं लोणचं कोण तुम्ही खाता?
लोणचं आता झालं की करून होय.
आणि कुरिअरला कोणी टाकायचं, बा पॅक कोण करायचं?
अरे जाता जाताच पाच वाजता न्यायचं आणि तिथंच जडायचं भाकरी टाकाय, म्हणजे मी चुकीचं बोलत नाही.
हम्म हम्म.
हम्म? तवा म्हणतोय हा.
काय ग,
पोरं घ्यायची दोन्ही आपलं साडेचारला आली की सो-
रात्री दोन वाजता आलोय, चाललं तिथून पुढं.
आश करा हो. काय करायचंय?
उलट तुम्ही गेलं पाहिजे.
काय वस्तू बघवत नाही.
बघवायला
ती नाही की मला राग येतो.
दुसऱ्याने बघवायचं आणि जायचं. लय स्वतःला शेण.
मग हे असं बोलते.
बापूंला.
आता काय झालं पटायला?
अरे मी मी काय बोलतोय ऐका, ही छपार असत र.
हम्म.
हम्म? पण ते त्या तुम्हाला म्हणजे मी काय म्हणतोय ऐका, तुम्हाला म्हणतो जगाला,
हा,
जगाला धरून म्हणतात. हा.
ती आई बाप सासू सासर ती छप्पार असत बर का. हम्म? ते माणसाला वाटतं काय आता हे किडकं झालंय, आता हे कुजलंय, आपण वाऱ्याने जातंय. मी काय बोलतोय ऐका, पण तसं नाही हो. त्यांच्यावरच आपलं समजा अवलंबून असतं. कोणाचं बी सासू सासरं ऐकून घ्या, तुझं आई वडील हे दोन्ही कुटुंब आहेत का नाही, एक होते ते का नाही बायडे?
हम्म. हम्म.
हम्म? तसं आता तुमचं कुटुंब मी एक केलं आपलं, म्हणजे आता तू दुसरीकडे गेली असते. गडीभर मी काय बोलतोय आहे का, प्रेमाने बोलतो
हा.
आणि मग ती कुठं काय म्हणते?
मी, तो मी ऐकत जरा
हा, बोला जा की फटाफटा,
बघ, ऐकू द्या.
<laughs> या असं ठेपशीर बोलावं लागतं तेव्हा कळतं. लय तिड्या बोललं, गाय गाय बोललं की म्हणतात तिड्या बोलतो. आता बघ बरं कसं तुझ्या आईला समजा, आप्पाला, सोनू कोणी यायचं म्हणलं आईला अश्विनीची गाडी घ्यायची तर दोघीची गाठ पडते का नाही?
हम्म.
म्हणजे एका पेट्रोलचं एक लिटर टाकलं की दोघीकडे दोघीची गाठ पडते या. हा, मी समद्याच सांगतो. आता आमच्या बहिणी त्या मला सहा,
हम्म.
तर आता भिगवण मध्ये एक राहिली या, काजडातच होत्या दोन होत्या का नाही, एक बनसुडे वस्ती आणि एक नेवशे, पण त्यांच्या नशिबाने त्यांना तिथं मिळलं.
भिगवणला.
हा, ते नाही एक गुंठा बी नव्हता.
नाही तर ह्यांनी पारवडी दोन.
मला म्हणले काय का तवा मी बी लहानच हो. दळबदरी म्हणजे वीस पैशाला हार विकतो या, किती वीस पैशाला, आणि त्याच्यावर आता काय रे भागायचं वीस पैशानी. हम्म गणिता. पण त्यांनी त्यांच्या शक्तीवर ह्या का सकाळचं इरबळ ववायची, रासार ववायची, भेग भिगवणमध्ये हार ववलं. नेवशे आहेत बरं का हे अनिल नेवशे, हा हारवालं भिगवण प्रसिद्ध जुनं हारवालं.
हम्म. हरवाले भिगवणचे प्रसिद्ध आहेत.
तर त्यांनी कमिवलं, बिहावेला घेतली उलीशी, मराठी शाळेकडे राहायला, चिचवलीला अडीच एकर मिळले. जे जे त्याच्या नशिबातलं कुठं जात नाही हो, होय जात का गाड्या.
नाही जात, बरोबर आहे.
त्यांचे दोन्ही मुलं आजीनाथ एक हाय विशाल, समधी रांकेला लागली, त्यांना नाही पोरगी हाय का नाही.
हम्म.
असू द्या, समद्यांचं सुखी चाललंय, समद्यांचा सगळ्यांचं बघणाराचं हे सुखी असावती हाय का नाही बायडे. बाकी काय नाही, तू जात जा. हम्म अरे मी बी जाईन, पण माझ्या माग भर नाही बायडे.
<laughs> मलाच म्हणतात जात जा, तुम्ही जात जा.
म्हणून र सोने.
अहो पोरांना ह्यांना घेऊन रातच्या दोन दोन वाजता कुठं थांबायचं,
हं?
हा,
काय करायचं? तुम्ही गेलेलं एक ठीक आहे.
मी येत जाईन ना पोराने ह्या यारवाळीच घरी घरी पोरं आणायला, म्हणजे आपलं माझ्या बरं लावीत जा. मी काय पहिल्यावानी पितो का गाड्या दारू? म्हणजे आपलं स्पष्टच बोलून टाकतो.
दमाने बोलत जा, दमाने इथं ऐकू सगळं
नसेल बघते तर
नाही अरे बघणाराला बी कळतंय, डोकं नाही तर उठून जाईत ना.
सगळ्यांना. हे डोकं दुखायला लागलं माझं तुमचं बोलणं तुमचं.
बापू बापू भांडणच लावत्यात इथं नुसती.
उगं टकोरीला तर
जाऊ का उठून? जाऊ का? चपा चपात्या करत नाही आता, आता चपात्याच करीत नाही.
बर नाही जात. आणि एकदा बर का, एकदा काय होतं खोटं बोलायला बर का, मी काय खोटं सारखं आणि खरं बोललं का नाही बी,
बोलावं लागतं. हा एकदाच भांडण होतं पण ती
पण एकदाच. हम्म. आणि ज्याच्यावर भांडायचं का गेली राजू काकी उठून होय, आता भाषण करतो, टाक माझा एक फोटो चमकीव जरा. हा आता काय बोललो मी, बर नाही बोलत आता
तुम्ही बोलतायच तितकं तर.
डोकं दुखायसारखं बोल.
बर. अरे टाक राजूला का टाक भाकरी टाक. ए का राजश्री म्हणतोय तरी मी तशी मी जातो उठून.
तुम्ही उठून जा म्हणला, तुम्ही बसायचं तिथं, तुम्ही तिथं बसायचं उठून.
आपलं आता झाले बोलून समज सुकेरा
हा
जा उठून म्हणलाय ना तुम्ही, आता स्वयंपाक करायचा
समधी. हा चला.
चपाती
आणि खायचा.
हा हा नाही येत आता.
भाजल्या होती आता तर येऊ नका इथं.
आता का लाईटच आली.
हा नऊ
हा
उपाशी जायचं आता.
वाजून गेल्यात.
मला म्हणलं
उपास तिथं जेवाय जावा लागल. हो
असू द्यात तर त्यांना जायचंय रानात, आले होते. आणि बापू कसं व्हिडिओ काढला म्हणजे
तुम्ही ते बटाटे थोडा बांधा, एक तर बटाटे मोकळे बांधतात का?
बापूंला
अरे तुम्हाला उपास आहे.
असू द्यात तर बापू चालल्यात रानात, द्या त्या चपात्या लाटून त्यांना जात्याल म्हणजे तुम्हाला बी जरा ही वाटेल.
हम्म चमकीव जरा.
मिसरी लावून दे.
त्यांना मिसरी लावायची. असू द्यात तर चला, माझ्या पण राहिल्या ते चपात्या करायच्या पोरांना. आणि पोरांना कसं जायचंय हो पोरं?
बरं.
पोरांचं शाळेत जायचं अवघड आहे, गाडीचा चार्जर बिघडलाय, रोज काय नाही काय चालू असते. जाऊ द्या, बाय सगळ्यांना. आणि हा व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. बाय बाय, इथंच बाय करते. अनुष्का व्हिडिओ घालते म्हणली असं मम्मी कधी चपात्या लाटायची बघते माझ्याकडे. त्यांची गाडी आज घरीच आहे, त्यांना त्यांच्या मित्र आलते न्यायला, मग नेमके गेलेत कुठं काय नाही का बघती माझ्याकडं. भूक लागली ना, चपात्या करायच्या असू दे तर बाय कर सगळ्यांना.
हा, Bye bye.
काय मग लगेच चल. मी जवळ तिकडे तर ती ती माझ्या मागणं ना घरी असली ना हा अजिबात हीच होत नाही. चल पटकन.
हा काय
शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळ्यांना? Bye bye.
नीट म्हण, नीट एकदा.
सर्वांना शुभ सकाळ. कशा आहात सगळे?
Bye bye, good morning.
Bye bye, good morning, शुभ सकाळ.
पळत आली त्याच्यामुळं धाप लागली या, है ना? हम्म?
दुखती का आता मन?
मान दुखती का? फिरव बरं गोल. हे माझ्याकडे बघ, फिरव. हा तिकडे बघ. नाही दुखत आता.
अय दुखते.
दुखते <laughs> मान, मान आज चकलेली तिची, थोडीशी दुखते.
ह आ.